नमस्कार मित्रांनो इंग्लिश बोलूया या युट्यूब चॅनल मध्ये पुन्हा एकदा तुमच्या सहर्ष स्वागत आजच्या या व्हिडिओ मध्ये आपण कॉलेज संदर्भातली पन्नास वाक्य बघणार आहोत ही वाक्य खूप सोपी आहेत आणि तुम्ही रोजच्या कॉलेज जीवनामध्ये ही वाक्य वापरू शकता चला तर मग बघूया काय आहेत ही वाक्य माझे नऊ वाजता लेक्चर आहे आय हॅव अ लेक्चर ऍट नाईन एएम एम आय हॅव अ लेक्चर ऍट नाईन एएम एम आजचं लेक्चर खूप रंजक होतं लेक्चर वॉज वेरी इंटरेस्टिंग मला लेक्चर मध्ये झोप येते

मला हा विषय समजला नाही तू हे पुन्हा समजावून सांगशील का आपल्याला एक असाइनमेंट सबमिट करायची आहे वी an assignment असाइनमेंट टू सबमिट वी an असाइनमेंट टू सबमिट माझा पेन हरवला आहे वर्ग खोली कुठे आहे वेर इज द क्लासरूम वेर इज द क्लासरूम चला शेवटच्या भागावर बसूया लेट अस सीट ऑन द लास्ट बेंच लेट अस सीट ऑन द लास्ट बेंच बेल वाजली आहे द बेल हॅज रंग द बेन हॅज रंग मी लेक्चरला उशिरा आलो आय एम लेट फॉर द क्लास आय एम लेट फॉर द क्लास मी परीक्षेसाठी तयारी केली नाही आय हॅव्हन प्रिपेअर्ड फॉर द एक्झाम आय हॅव्हन प्रिपेअर्ड फॉर द एक्झाम तुला लेक्चर नंतर वेळ आहे का आर यू फ्री आफ्टर द क्लास आर यू फ्री आफ्टर द क्लास चला एकत्र अभ्यास करूया स्टडी टुगेदर मला माझ्या नोट्स प्रिंट करायच्या आहेत आय वॉन्ट टू प्रिंट माय नोट्स आय वॉन्ट टू प्रिंट माय नोट्स उद्या सुट्टी आहे टुमारो इज हॉलिडे टुमारो इज हॉलिडे तुझा आवडता विषय कोणता व्हाट इज योर फेवरेट सब्जेक्ट व्हाट इज योर फेवरेट सब्जेक्ट मला इंग्रजी खूप आवडते आय लाईक इंग्लिश मोस्ट आय लाइक इंग्लिश मोस्ट आपले नवीन प्रोफेसर कोण आहेत हु इज अवर न्यू प्रोफेसर हु इज अवर न्यू प्रोफेसर कॉलेज कॅम्पस खूप सुंदर आहे द कॉलेज कॅम्पस इज ब्यूटीफुल द कॉलेज कॅम्पस इज ब्यूटीफुल कॅन्टीनचं जेवण चविष्ट आहे द कॅन्टीन फूड इज टेस्टी कैंटीन फूड इज टेस्टी ग्रंथालय द लाइब्ररी वेर इज दरी मैं प्रोजेक्ट करोजेक्ट आई फरगोट तू सीनारेमिनार आर यूंगार मैं कॉलेज फेस्ट मध्य भाग वॉन्ट टू पार्टिपेट इन कॉलेज फेस्ट आई वॉन्ट टू पार्टिपेट इन कॉलेज फेस्ट फुड चेक्चर कभी आ वेन इज द नेक्स्ट लेक्चर वेन इज दंटाळा येतोय आय एम गेटिंग गोल्ड आय एम गेटिंग गोल्ड ब्रेक मध्ये फिरायला जाऊया लेटस्ट गो फॉर वॉक इन द्रेक लेटे गो फॉर वॉक इन द्रेक मला या विषयात मदत हवी आहे आय नीड हेल्प विथ दिस टॉपिक आय नीड हेल्प विथ दिस टॉपिक माझी हजेरी खूप कमी आहे माय व्हेरी लो माय अटेंडन्स इज व्हेरी लो मी कालच लेक्चर चुकवले आय मिस्ड यस्टरडेज क्लास आय मिस्ड यस्टरडेज क्लास क्लास रिप्रेझेंटेटिव्ह कोण आहे इज इज क्लास क्लास परीक्षा अवघड होती द एक्झाम वॉज डिफिकल्ट द एक्झाम वॉज डिफिकल्ट मी चांगल्या गुणांनी पास झालो आय पास विथ गुड मार्क्स आय पास विथ गुड मार्क्स परीक्षेनंतर सेलिब्रेशन करूया लेट लेटस्ट सेलिब्रेट आफ्टर द एक्झाम लेटेस्ट सेलिब्रेट आफ्टर द एक्झाम मला मोबाईल चार्ज करायचा आहे आय वॉन्ट टू चार्ज माय मोबाईल आय वॉन्ट टू चार्ज माय मोबाईल तू आयडी आणायला विसरू नकोस डोंट फॉरगेट टू ब्रिंग युअर आयडी डोंट फॉरगेट टू ब्रिंग युअर आयडी वायफाय चालत नाहीये द वायफाय इज नॉट वर्किंग द वायफाय इज नॉट वर्किंग बोर्डवर नवीन नोटीस लागली आहे देर इज अ न्यू नोटीस ऑन द बोर्ड न्यू नोटीस ऑन द बोर्ड शिक्षकांनी आपला घरपाठ दिला आहे टीचर्स गेव होमवर्क टीचर्स गेव होमवर्क एक फोटो काढूया लेटस टेंक अ फोटो लेटस टेंक अ फोटो हा विषय खूप कठीण आहे दिस सब्जेक्ट इज डिफिकल्ट दिस सब्जेक्ट इज डिफिकल्ट ट्रॅफिक मला उशीर झाला आय केम डेट बिकॉज ऑफ ट्रॅफिक आय केम डेट बिकॉज ऑफ ट्रॅफिक तुला किती मार्क मिळाले

लाईक करा आणि या व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा थँक्यू